माझा मानाचा मुजरा. नमस्कार. माझं नाव रूपाली आशिष राऊत. माझ्या कवितेचं शीर्षक आहे रयतेचा राजा. बलाढ्य शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला. बलाढ्य शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला. स्वराज्य आणि रयतेसाठी त्यागुनी आपला देह झिजविला. स्वराज्य आणि रयतेसाठी त्यागुनी आपला देह झिजविला. सोळाव्या वर्षी जिंकुनी तोरणा पराक्रमाची सुरुवात झाली. सोळाव्या वर्षी जिंकुनी तोरणा पराक्रमाची सुरुवात झाली. मावळांच्या सहकार्याने मराठी साम्राज्याची स्थापना केली. मावळ्यांच्या सहकार्याने मराठी साम्राज्याची स्थापना केली. नेतृत्व आणि कौशल्य जन्मताच त्यांच्या अंगी ठाई. नेतृत्व आणि कौशल्य जन्मताच त्यांच्या अंगी ठाई. छत्रपतींच्या शौर्याची गाथा दरी खोऱ्यात गुंजत राही. छत्रपतींच्या शौर्याची गाथा दरी खोऱ्यात गुंजत राही. दृढ निश्चयाचा महामेरू उदात्त तत्वांची पेरणी. दृढ निश्चयाचा महामेरू उदात्त तत्वांची प्रेरणी. प्रगल्भ संस्कारी विचारांनी झाली स्वराज्याची उभारणी. प्रगल्भ संस्कारी विचारांनी झाली स्वराज्याची उभारणी. स्वराज्यासाठी लढता लढता लावली त्यांनी जीवाची बाजी. स्वराज्यासाठी लढता लढता लावली त्यांनी जीवाची बाजी. असे थोर होते आमुचे राजे श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी. असे थोर होते आमुचे राजे श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी. श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी. श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी. जय शिवराय. धन्यवाद.